सोने का मोर.
गोविंदा. हाय, सर्वप्रथम तर तुम्हाला श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्याच म्हणजे गोकुळाष्टमीच्या आणि दहीहंडीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी अशोक तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आज dahi handi आणि काल रात्री झाला जन्मोत्सव म्हणजे श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आणि तो पण आम्ही मस्तपैकी साजरा केला. तर सर्वप्रथम तुम्ही तो जन्मोत्सव बघा आणि लगेच शून्य मिनिटात आम्ही परत येतो.
सोने का मोर.
सोळाव्या दिवशी
बोला पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय,
गोपाळ कृष्ण महाराज गुरु माऊली तुकाराम महाराज
की जय, की जय,
चिंतन श्री गुरुदेव गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त छत्रपती शिवाजी महाराज.
महाराज की जय, जय महादेव.
पुंडलिक
पंढरी राया माऊली निळावरी कर निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे. आणि तुम्ही आत्ताच बघितलं की आपण कसा रात्री श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला ते. आणि सकाळपासून बघा आज dahi handi आणि सकाळपासून वातावरण बघा, म्हणजे काल काहीच नव्हतं आणि आज सकाळपासून फुल जोरदार पाऊस आहे. आता थोडा कमी झाला आहे, पण सकाळी तेवढा जोरदार पाऊस होता ना की आता साडेदहा वाजत आले तरी अजून कोणी खाली आलेलं नाही. आणि इकडे बघा पोरांची फुल जोशमध्ये तयारी सुरू आहे. या पावसात पण फुल दहीहंडी करायची आहे. आपले कार्यकर्ते सर्व कामात बिझी आहेत. डी जे वगैरे मस्त आता आहे आणि फुल एन्जॉय करायचं आहे. आणि मंडळाचे अध्यक्ष बघा आत्ताच आलेत खाली सगळ्यांच्या शेवटी. आणि मुलांचा जोश बघा आपल्या भर पावसात सगळे रेडी दहीहंडीसाठी. मुलींची टीम पण रेडी आहे. दहीहंडी बांधायचं काम सुरू आहे आणि भर पावसात मजा येणार आहे दहीहंडी फोडायला. सर्व रेडी आहेत.
गणपती बाप्पा
मोरया
मूर्ती
मोरया
छत्रपती शिवाजी महाराज की हर
जय महादेव
गोपाल कृष्ण भगवान की गोविंदा गोविंदा.
गोविंदा.
आज या ठिकाणी बालाजी हाऊसिंग सोसायटीतर्फे गोविंदा काल जन्माष्टमी झाली आणि आज काल्याचा दिवस हा आपण साजरा करतो आणि या बालगोपाळाने या ठिकाणी काल्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गोविंदाचं पथक आपल्या तिथलं आहे, त्यावेळी आपल्या सगळ्या गोविंदांना नम्रतेची विनंती आहे आणि भगवंताला अशी विनंती आहे की या बालगोपाळाला कोणत्याही प्रकारची दुखापत न होता, कोणताही त्रास न होता या ठिकाणी त्यांनी तो आपल्या या काल्याचा कार्यक्रम सादर करावा आणि त्यांना त्यांनी समृद्ध भगवंताने या ठिकाणी ते संरक्षण द्यावं अशी आम्ही या श्रीकृष्ण भगवंताच्या चरणी प्रार्थना करत आहोत. गणपती बाप्पा.
मोरया. हा आणि बघा दहीहंडी फोडायला आली आहे बारकी गवळण. <laughs> ही तिची मोठी बहीण, मोठी गवळण. हा ही बारकी गवळण दहीहंडी फोडायला आली आहे. आणि आहे आहे मुलींची पण आहे दहीहंडी. आणि इकडे बघा दहीहंडी आपली लागली आहे आणि आता हळूहळू ती वर जाईल. अं, किती थर? नऊ थर, दहा थर? दहा थरापर्यंत जाईल ना? हा ठीक आहे. तर आता विचार तर दहा थराच आहे, पण बघू तुम्हाला कळेलच पुढे आहे दहीहंडी फोडताना किती थर लागले ते.
अजून एक पाहिजे ना, पाच जणी पाहिजे.
ए थोडी वर घे. नाही नाही, बस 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 बस.
हंडीच्या खाली रिंगण करून नृत्य सादर.
वालोपे दत्तबुवा वाकवली गजानन बुवा कविराज माझे. नऊ.
अशा प्रकारे तुम्ही बघितलं, आताच आपला नऊ थराचा प्रयत्न असफल झाला आहे पहिला. आता पुन्हा एकदा ट्राय करतायत नऊ थर लावायचे. आणि डायरेक्ट तुम्ही ना सातव्या थरापासून बघायला सुरुवात करा, सातवा आठवा नववा थर. बघताय खालच्या थरालाच कमीत कमी दहा बारा जण आहेत, वरती चढायलाच कोण उरलेलं नाही. आहेत ना? हा बघा, खालचा पाया मजबूत कॉन्क्रीटचा केलाय. अला आमचा सातवा थर लागलाय, आता आठवा थर वर चढतोय. आणि पावसात हे पाय घसरतोय. आता सहावा थर लागला आमचा, आता सातवा थराचा प्रयत्न. अरे एवढा मोठा वर पडला राहू उठणार का? बरोबर झालाय कोच यश. हाँ? तीन दिन से प्रॅक्टिस कर रहे हैं. आणि आता मुलींची दहीहंडी बघा किती भारी होणार आहे ती. अरे पण तू उभा राहा ना. अरे उभा राहा, उभा राहा.
जाहीर केले आहेत. नऊ थर हे सर्व बाळ गोविंदा लावणार आहेत आणि प्रत्यक्ष आपण सर्वांनी ऑब्झर्व करायचं आहे. आणि थर लावल्यानंतर आपण कसे उतरायचंय आणि मग नृत्याचा आनंद आपण सर्वांनी घ्यायचा आहे. गोविंदांना एक विनंती, प्रत्येकाने आपली काळजी घ्याच, पण आपल्या सेवक बाजूला बसलेला छोटा गोविंद आहे त्याची देखील आपण काळजी घ्या. आणि त्या पद्धतीने आपले जे कोच आहेत गोविंदा पथकाचे यश आडवळे हे त्यांना मार्गदर्शन करतायत. नऊ थराची थोड्याच वेळात आता हंडी नऊ थर लागून सलामी देण्यात येणार आहे. सुंदर असा हा प्रयत्न
पैसे पैसे पैसे, अरे भेटले भेटले भेटले. आत्ताच मुलांनी दहीहंडी फोडली, तुम्ही बघितली, मस्त छानपैकी हंडी फोडली. आणि आता महिलांची हंडी आहे आणि हा आपला पहिल्याच वर्षी प्रयत्न आहे महिलांच्या हंडीचा, म्हणजे पहिलेच वर्ष आहे महिलांच्या हंडीचं. बघ हे बघा, सर्व महिला तयार आहेत, फक्त वाटच बघतायत की कधी आम्हाला आवाज येतो आणि आम्ही हंडी फोडतो. सगळ्या रेडी आहेत. आणि बघा महिलांची दहीहंडी. आणि हे बघा खाली महिलांचा खालचा पाया तर हा, आणि आणि हे बघा, आणि इकडे आर्या आत्यावरती जा लवकर आर्या. हे बघा काय आलं, ये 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 वर जा. आणि बघा हा छानसा प्रयत्न महिलांचा, महिला तर खाली उभे आहेत आणि वर थर लावतात लहान मुली. हे बघा छान छान. चला आता पुन्हा एकदा प्रयत्न आणि आता हंडी फुटणार, कारण मी उभा राहिलो तेव्हा हंडी फुटली.
चुकीची लागल्यामुळे त्यांना पुन्हा उतार घ्यावा लागलाय. पुन्हा एकदा महिला गोविंदा या थरार नऊ थराची ही हंडी फोडण्यास सज्ज आहे.
आता सगळ्यांच्या बाबर वहिनी उभ्या आहेत, आता परत हंडी फुटणार आहे.
थरारक हंडी आहे.
अरे तिला मम्मीच्या खांद्यावर द्या, मम्मी पाडणार नाही तिला.
ती ना आर्याच्या खांद्यावर दे. ए उतरा खाली, उतरा खाली, उतरा खाली, उतरा खाली, उतर खाली उतर. ए आर्या उभी राहा. फोड फोड. हा घे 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 लवकर घे. हा
हॅलो,
अरे उतर, उतर खाली.
हा बाळ महिला गोविंदा पथकाचा यशस्वी असा नऊ थरांचा आपण सर्वांनी बघितला.
आजच्या गावात नाचा ए. आणि आताच तुम्ही बघितलं की दोन हंड्या फुटल्यात आपल्या, म्हणजे महिलांनी पण एक हंडी फोडली आता. आणि आता वेळ झालाय तो अल्पोपहाराचा आणि सर्वांचा अल्पोपहार चालू आहे. बघा तुम्ही, नाश्ता चालू आहे सर्वांचा. हे बघा, हे सगळे दमलेले बालगोपाळ नाश्त्यासाठी. हे बघा,
लहान पोरांनी घ्या, लहान पोरं या, चला फटाफट.
झाले का लहान मुलं?
हे ज्यांचं झालं त्यांनी जरा बाजूला व्हा.
आणि हा बघा आपला मस्तपैकी नाश्ता, जिलेबी, समोसा, ढोकळा आणि हिरवी हिरवी चटणी. आणि बघा सगळ्यांचा मस्त अंडी फोडून दमली, आता नाश्ता करते.
चांदी की डाल पर सोने का मोर.
तुम्ही बघितलं आता आपल्या दोन अंड्या फुटल्यात आणि तिसरी अंडी आता आपली आहे ती डोळ्यावर पट्टी बांधून आपल्या अंडी फोडायची आहे.
हॅलो हॅलो
ही काठी आहे, ही हंडी आहे आणि ही हंडी फोडणार आहेत. आता बघूया कोण हंडी फोडतंय ते. एकशे एक रुपयाचं बक्षीस आहे हंडी फोडणाऱ्याला, नाही फोडणार नीला.
हॅलो. महिला मंडळ इकडे लक्ष द्या, सुरुवात करा. मनुष्य शिंदे जोरदार टाळ्या.
हंडी इकडे आहे, हंडी इकडे आहे.
एकच वार दिला जाणार असं नाही, कोणी काही सांगायचं नाहीये. फक्त हे शंतनुदा काठी घेऊन पुढे उभे राहा, दीपकदा पुढे, आवाज करू नका.
आता फ्लोअर गेला. हाय शाबास.
नाहीतर कायमची काठी घेऊन चालायला लागेल. सुरुवात. आहा, कायमचं चालणं बंद करू नका स्पर्धकाचं.
मागे जा, मागे जा, मागे जा, मागे जा. आणि फुल सेटिंग झाली आहे आता, फुल सेटिंग झाली आहे. अरे बाजू उठ, आपण जायचो, आपला टाकला फुटायचा. हा आणि वर बघ हंडी दिसते. तिला ना दिसतंय काहीतरी, दिसतंय तिला, दिसतंय. <laughs> आणि मार याच्याच डोक्यात. हा बस, सोड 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 सोड. अरे पुढे साची, राईटला ये, राईटला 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 राईटला. हा पुढे ये, पुढे ये, पुढे ये, पुढे ये ना, थांब ना, वर घेतो बघ. पुढे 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 पुढे. हा वरती ये. हा राईटला जा, राईटला जा, राईटला जा. हा जा पुढे. हा आता लेफ्टला जा, लेफ्टला जा, लेफ्टला जा, लेफ्टला जा, लेफ्ट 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 लेफ्ट. हा लेफ्ट. हा सरळ जा, सरळ जा, सरळ जा, सरळ जा, सरळ जा, स्ट्रेट स्ट्रेट.
Hello hello.
बस संपलं. आर्या आर्या
प्रयत्न चांगला होता.
सरळ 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 सरळ. ही बरोबर सांगते.
जरा दोन पावलं पुढे या. हा, बरोबर.
नको नको नको.
सुदेश दादाला आठवणी फोड.
ओ डावीकडे, डावीकडे, ओ डावीकडे, ओ डावीकडे. हा बरोबर बरोबर. हा
वर नाही करायची.
तू सरक, तुझ्या डोक्यात लागेल मागून. हा ए इकडे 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 गाडी लाव. हा ए अंडी इकडे, अंडी फोडणार आहे कुठे आहे बघा. हाय लाईट आहे आपली. अरे हिरादेवी मंदिरला आलाय.
अरे मागे फिर, अरे मागे जा, मागे जा.
तू समोरून त्याला मागे जा बोलल्यावर तो पुढे.
ए ए
एवढी प्रॅक्टिस केली ना दहीहंडीची. सराव सराव.
जा. दोघं का चढताय? एकच चढ. हा काय जायच्या खांद्यावर जा आता. हा कशाला हा कशाला
नको नको.
जा. हा. तर अशा प्रकारे आपला बालाजी परिवाराचा म्हणजे सर्व आपले जे बालाजी परिवार आहे यांचा दोन हजार तेवीसचा dahi handi utsav आता संपन्न झाला आहे आणि सर्वांनी खूप धमाल मस्ती मजा केली आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि सर्वांनीच. तुम्हाला जर हा आपला दहीहंडीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.
अरे बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय.